नमस्कार, AB9 TV Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. भारतीय रिझर्व्ह बँकेचं 90व्या वर्षात पदार्पण, पंतप्रधान मोदी मुंबई दौऱ्यावर. एप्रिल आणि मे महिन्यात महाराष्ट्रात मोदींच्या सभांचा धडाका, जवळपास 10 सभा महाराष्ट्रात होणार. Govinda दाऊदच्या जवळचा की भाजपचं म्हणायचं, वडेट्टीवारांचं वक्तव्य. मुंबईत पारा 40 अंशाच्या वर जाणार, विदर्भात पुढचे 2 दिवस उष्णतेची लाट. आज मुंबई इंडियन्स विरुद्ध राजस्थान रॉयल्सचा सामना रंगणार. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.